मित्रांनो, मी खरं आज आठवले व्हायचं ठरवलेलं आहे, कारण पांडवांच्या सभेमध्ये कविता होतात. मी पण ठरवलं आपलं 5 मिनिटाच्या भाषणामध्ये कविता बोलावी. बाबासाहेब, मनापासून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आघाडीच्या खऱ्या नेत्याच्या पाठीमागं आणि महाराष्ट्राच्या एका धुरंधर नेत्याच्या पाठी, वजनदार नेत्याच्या पाठीमागं पहिला पाठिंबा जाहीर केल्याबद्दल तुमचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. उद्धव मुंडे आठवले शेट्टींची झाली गट्टी, पण माढा मतदारसंघात मध्ये खोताची वाजेना शिट्टी. माढा मतदारसंघामध्ये विजयदादा झाले नक्की आणि माणच्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विजयाची केली शीट नक्की. काही लोकांना वाटतं आम्हीच कविता करतो, मी पण हळूहळू कविता व्हायला लागलेलो आहे. अजून थोडा वेळ असता तर अजून 2-3 कविता केल्या असत्या, पण मी एवढंच म्हणणार आहे, या माण तालुक्याला मगाशी बाळासाहेब सोळसकरांनी सांगितल्याप्रमाणे चव्हाण साहेबांचा, पवार साहेबांना, विजयदादांना मतदान देण्याचा अधिकार दिला. आम्हाला फक्त एका राजाला अधिकार देण्याचा भाग्य मिळालेला आहे. एका बाजूला राजा आहे आणि एका बाजूला रयतेचा राजा आहे. पवार साहेबांनी दिलेल्या या सातारा जिल्ह्यातले दोन्ही राजे रामराजांच्या साक्षीने निवडून आणायचं एवढीच आमची जबाबदारी आहे. रामाचा आशीर्वाद भेटल्यानंतर कोण यशस्वी होत नाही असं कधी मिळालेलं पाहायला मिळत नाही. आणि म्हणून फार मोठ्या संख्येने आज या सभेने विजय निश्चित झाला, आम्ही जाहीरच करून टाकलो. आणि बाकी कोण येतंय काय बडबडतंय लक्ष देऊ नका. ज्याला 2 बायका लागतात त्याला 2 जिल्हे लागतात, 2 ठिकाणी उमेदवारी लागते, तो तिथे येऊन उभा राहतोय. आता एका दाढी होता वेळ असता तर कोण 2 बायका त्या सांगितल्या असत्या. मग धुळ्याला जाऊन आपला तपर करतो आणि इथे येऊन सांगतो शेतकऱ्यांचा काय वारी.
आणि म्हणून या संदर्भामध्ये बोलताना परत तात्या वेळ भेटेल तेव्हा माझंच भाषण पहिले ठेवा. मंत्री झाल्यामुळे रामराजांना बंदी आहे, हे जरी म्हणाले त्यांना अध्यक्ष करा तर मग ती अध्यक्षपद त्यांना शोभणार नाही. ते येळगावकरांनाच अध्यक्षपद पाहिजे. तो ब्राह्मण आहे पण रामोशी समजतो, यातच त्याचा सर्व गाजला आहे. अख्खी बाराखडी त्याला येईल. आता मी मंत्री नसतो तर मी पण कामगार नेताच आहे, ते काय रस्ता आंदोलन करतो. आणि मग आमच्या नेत्याला बोलला तर आम्ही पण काय करू शकतो हे दाखवलं असतं. फक्त अजून मान खटावमध्ये अजून पाणी प्रश्न वगैरे आहे, शेतीच्या प्रश्न आंदोलन केलं, लोकांना शेतकऱ्यांना फसवलं, कवित्व करतात आणि आव्हानाची भाषा करू नका. चाबूक कसा चालवायचा हे ज्यांना माहित नाही त्यांनी चाबूक हाणायची गोष्ट करू नये. मानच्या मातीतली जनता ही स्वाभिमानी आहे. अनेक वर्ष सत्ता असो नसो पण या मानच्या जनतेच्या असलेल्या देवापासून ते जनतेपर्यंत संबंध ठेवणारा उमेदवार पवार साहेबांनी दिलाय. हाच खरा मानवासियांचा मोठेपणा आहे. आणि प्रत्येकाला भीती वाटते. हा नेता निवडून आला तर मंदिरांचा जीर्णोद्धार झाला. शिंगणापुराच्या शनी महाराजांपासून ते मार्डीच्या देवींना प्रसन्न करणारा विजयदादा जनतेच्या प्रसन्नतेत सुद्धा निश्चितपणाने निवडून येणार आहे, यामध्ये दुमत नाही. त्यामुळे दादा तुम्ही ज्यावेळेला तुमच्याकडे खातं होतं, इतकी खाती होती, ग्राम विकास होतं, सार्वजनिक बांधकाम होतं, पर्यटन विकास होतं, किती पर्यटन केलं, किती तीर्थक्षेत्र बांधले, किती स्मारकं बांधली. आता एक शेवटचं स्मारक या संघटनेचं बांधायचं काम पण तुम्हीच करायचं आणि ते ऐतिहासिक मितानी करूया. तुम्ही सोलापूर बघा, इकडे काय काळजी करू नका. रामराजे फलटण, कोरेगाव सगळं त्यांच्या नेतृत्वाखाली आहे. इथं तात्या बित्या आणि देसाई वगैरे सगळ्या काही थोडं कुरबुर कुठं झाली नाही तर एकदम वन साइड होऊन जाईल. आणि एकदा आमच्या लोकांनी शब्द दिला आणि तुम्ही पाण्याची चिंता करू नका ते म्हणून त्या 40 वर्ष पाण्यासाठी झुलवलं. तो मगाशी मला येताना माणूस बोलला वाघ आला वाघ आला. हो मी वाघच आहे, पवार साहेबांनी मला वाघ म्हणून दिलेला आहे. आणि पाणी दिल्याशिवाय हा वाघ गप्प बसणार नाही. हा शब्द तुम्हाला इतक्या जनतेच्या साक्षीने देतो. ते बोगदा कुठं जातो, कुठं पाणी जातं, ह्या याच्या पुढे जिल्ह्यातलं पाणी पहिलं जिल्ह्यात जाणार, मग इतर ठिकाणी मुरवायला जाणार. हा आमचा शब्द आहे. त्यामुळे रामराजे साहेबांनी नियोजन केलेलं आहे, तोंडापर्यंत आलेलं आहे. फक्त हे सुप्रमा ही सर्व राज्यपाल वगैरे हे सगळ्यात अडकलेलं आहे. थोडासा धक्का लागला की जे कटापूर येईल. आता त्या कुठं ग्रॅव्हिटीने जायचं, कुठं जायचं, काय करायचं ते ठरवू. पण यापुढे मी मगाशी एका सभेमध्ये सांगितलं, पुढची निवडणूक कुठली आपली जी आहे त्या पुढच्या 2-4 वर्षानंतर पुढच्या निवडणुकीला आपण पाण्याच्या प्रश्नावर या निवडणुकीमध्ये जायचं नाही. जनतेच्या विश्वासाला सार्थ दाखवून 1-2 वर्षामध्ये जेवढं पाणी आपल्याला या जिल्ह्यामध्ये मिळवता येईल डॉक्टर साहेब, ते मिळवून या आपल्या जिल्ह्यातला राहिलेला भाग सुद्धा त्या ओलिताखाली आणण्याचं काम 100% शशिकांत शिंदे रामराजांच्या नेतृत्वाखाली करेल, एवढा विश्वास करण्यासाठी मला त्या ठिकाणी पवार साहेबांनी हे पद दिलेलं आहे. खरं मला वाटलं होतं की कामगार खातं मिळतं का काय, मिळालं असतं तर जरा कधी कधी मला शिव्या पण देता आल्या तर, कारण कामगार नेता शिव्या देऊ शकतो. आता जलसंपदा मंत्री दिल्यामुळे पाणी देणार आहे आणि लोकांचा विश्वास आहे. रामराजांना मगाशी म्हणालो तेवढ्याचसाठी ते कमी बोलतात पण इतकं काम करतात की पाण्याचं पण काम करतात आणि राजकारणाचं पण एखाद्याचं काम करून टाकतात, आणि त्यामुळे मी आपला फटकळ आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना सरळ सांगणार आहे. तर अधिकारी बोलला, आता परवाच्या दिवशी आम्ही येरळवाडीला पाणी सोडायचं, बोला साहेब पाणी सुटणार नाही, आणि मग लोकांच्या शेतीच्या पाण्याच्या संदर्भातला 50% वरती अनिवार्य आणि वीज मिळता नाही. रामराजांनी मला हळूच सांगितलं, ते पाणी असं असं मी मागं सोडलं होतं, त्याला बोलून घेतलं आणि सांगितलं पाणी देतोस का? नाही म्हणजे ते अवघडच आहे, 50% मग वीज बिल कुठून भरणार? आम्ही व्याजातून भरायला लावलं, कसा देत नाही बघतो, बोललो दे फाईल आणि सही करून टाकतो आणि काय होईल ते माझं होईल ते पुढे बघू. आणि म्हणून या संदर्भामध्ये तुम्हाला विश्वास येतो. इतक्या जनता जनार्दनाच्या समोर शरद पवारांनी जे स्वप्न दाखवलं आणि त्या शरद पवारांच्या पाठीमागे आणि अजित पवारांच्या पाठीमागे खासदारकीला एक संघटनेने तुम्ही उभं राहिला, अनेकांनी विरोध केला, तर एक संघटनेने महाराष्ट्राचा नेता देशाच्या पातळीवर नेण्याचा इतिहास या मानकराच्या जनतेने केलाय. याची जाणीव आणि उपकाराची जाणीव ठेवणारे आम्ही त्यांचे चेले असल्यामुळे हा शब्द आहे, पुढची निवडणूक पाण्यासाठी होणार नाही, पुढची निवडणूक बागायत क्षेत्राच्या विकासासाठी होईल, हा शब्द देतो. आणि माझ्या नेत्याला ऐतिहासिक मताने विजयी करा. मोदी फॅक्टर कुठे आहे माहित नाही, पण या सातारा जिल्ह्यामध्ये या मानमध्ये फक्त शरद पवार फॅक्टर चालतो, एवढंच करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.